राज्यात आगामी निवडणुका सुरू आहे, आता अंतिम टप्प्यात निवडणुका आलेल्या आहे. आपल्याला उमेदवार म्हणून कोण पाहिजे आणि कसा व्यक्ती पाहिजे? बोला.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रशांत उत्तम वाघोदे हे उमेदवार स्वच्छ प्रतिमेचे आणि स्वच्छ प्रतिमे असताना कर्तव्यदक्ष, कोणत्याही सुखादुखात पोलीस स्टेशनचं काम असो, दवाखान्याचं काम असो, हे रात्री बेरात्री सामान्य जनतेचे कामही करतात. त्याकरता या निवडणुकीमध्ये प्रशांत वाघोदे हे बहुमताने विजय होतील ही भगवान बुद्धांनी प्रार्थना करतो.
आपल्याला एवढं म्हणजे विश्वास आहे की येणारच आहे प्रशांत वाघोदे निवडून म्हणून?
हा, येणारच आहे, पक्का विश्वास.
आता विधानसभा निवडणुकीच्या निवडणुका आता अंतिम टप्प्यात आहे, तर आपल्याला उमेदवारी म्हणून उमेदवार म्हणून कोण व्यक्ती पाहिजे?
आम्हाला प्रशांत वाघोदेच पाहिजे.
अ,
वंचित बहुजन आघाडी.
अ, कशामुळे आवडतं तुम्हाला की?
आम्हाला अशामुळे आवडते की इतके दिवस आम्ही ना एवढे आमदार करून दिले, मग आमच्यासाठी एकही नको का? इतके दिवस इतके दिवस आम्ही किती आमदार निवडून दिले असतील, मग आम्हाला एकटा एक पाहिजे ना आम्हाला आमचा स्वतःचा.
बरोबर. कशामुळे?
कशामुळे?
म्हणजे तुमची आवड कशामुळे आहे की प्रशांत वाघोदे हे निवडून
तो आमच्या सुखादुखात सामील होतोय, कोणाच्याही मदतीला धावून येतो.
कोणाजवळून पैसा घेत नाही,
हा?
कोणाजवळून पैसा घेत नाही, जात पात पाहत नाही.
तोच करेल. त्याला अ, राज्यात अंतिम टप्प्यात निवडणुका, विधानसभा निवडणुका येले, तर आपल्याला उमेदवार म्हणून अ, कोण पाहिजे?
वंचित बहुजन आघाडीचे प्रशांत भाऊ वाघोदे.
अ, का पाहिजे आपल्याला?
कारण की ते सुखादुःखात कोणी हर हरेक कामात आमच्या कामी येतात ते, आणि रातचं विरातचं काही काम पडलं तरी पण ते आमच्या साधे सदाही हजर राहतात. सुखादुःखात पैसा आदला आमच्या जवळचे घेत नाही, त्याच्या स्वतःहून झिंज देतात ते. म्हणून आम्हाला असा आमदार प्रशांत वाघोदे भाऊ सारखा पाहिजे.
आमदार म्हणून कोण पाहिजे?
प्रशांत वाघोदे.
अ, का पाहिजे?
चांगला माणूस आहे, हुशार आहे, कोणासारखा गद्दार नाही आहे, आम्हाला घेऊन चालणार आहे, आमच्या सुखादुखामध्ये कामी पडणार आहे. आम्हाला तर कोणतंही काम पडलं तर आमचं नडू शकत नाही. तो आमदार नसतानाही आमचे कामं करू शकते, त्याच्यामध्ये तेवढी ताकद आहे. म्हणून आम्हाला आमचा आमदार पाहिजे, वंचितचा आमदार पाहिजे.
आमदार जय श्रीदार आहे.
जयश्रीताई शेळके.
क्यों बोला आमदार जयश्रीताई शेळके होना?
वो अच्छी है, लोगों को अच्छी लगती है करके आमदार.
सध्या राज्यात आगामी विधानसभा निवडणुका सुरू आहे आणि बुलढाणा बावीस मतदारसंघात आपल्याला उमेदवार म्हणून अ, कसं व्यक्ती पाहिजे?
बुलढाणा विधानसभा बावीस मतदारसंघामध्ये जयश्रीताई शेळके सुसंस्कृत आणि शिक्षित महिला ह्या आम्हाला आमदार म्हणून पाहायला आवडतील, कारण की हा जिल्हा जिजाऊंचा आहे आणि बुलढाणा मतदारसंघ किमान पंचवीस तीस वर्षापासून एका सक्षम महिलेच्या हाती गेलेला नाही आणि महिल एखादी महिला जर आमदार होत असेल तर त्याचा सर्व बुलढाणा मतदारसंघातील लोकांना अभिमान वाटला पाहिजे. जर आपण एखाद्या महिलांना आय- आपल्या आया बहिणींना पंधराशे रुपये वाटत आहे, तर मग आपल्या एखाद्या बहिणीला जर आपण आमदार केलं तर याची किमान सर्वांना आश्चर्य नको तर नवलच वाटायला पाहिजे. आपल्या एखाद्या बहिणीला मायला आपण जर आमदार करत आहे तर.